दिवस असला तरी दोन तीन काही महत्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आणि सगळे विभागीय आयुक्त सगळे कमिशनर पोलीस कमिशनर जीएमसी पीसीएमसी वगैरे कलेक्टर सीईओ वगैरे त्या सगळ्यांची आम्ही बैठक घेतली होती आपल्याला सगळ्यांना माहिती मधल्या काळामध्ये आपण पुणे चॅलेंज ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही घेतोय आणि ही फार मोठी आपण घेतोय साधारण चाळीस ते पन्नास देशातले खेळा सायकल स्वार त्याच्यामध्ये सायकलपट्ट त्याच्यामध्ये समावेश होतील आज ते ऑल इंडियाच्या लेवलचे पण बाकीचे सगळे मान्यवर त्या फेडरेशनचे आलेले होते आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली त्याच्यामध्ये स्टेज एक दोन तीन चार आपण करतोय साधारण शनिवार रविवार सोमवार मंगळवार हे जानेवारीतले दिवस आपण निवडण्याचा प्रयत्न करतोय त्याच्याबद्दलचा फायनलचा अंतिम अधिकार हा त्या फेडरेशनचा आहे ते त्याबद्दलचं सांगतील परंतु आम्ही त्यांना विनंती केली की शनिवार रविवार पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जो एरिया आपण घेतला तो घ्या नंतर एक एरिया पवना आणि त्या बाकीचा आहे तो एक घ्यायचा आहे तिसरा एक आपला सासवड ते बारामती आहे असे चार एरिया आहे तर गर्दीचा भाग असतो तिथं शनिवार रविवार ठेवलं तर लोकांना पण त्रास कमी होईल आणि सकाळी अर्ली मॉर्निंग ते सुरू करायचं अशा वेगवेगळ्या मग पोलिसांची जबाबदारी काय किती लोकांची सोय करावी लागेल काय काय करावं लागेल ह्या सगळ्याची साधक बाधक चर्चा बराच वेळ जवळपास दीड तास आम्ही सगळ्यांनी केली आणि त्याच्यात कुठेही कमी पडायचं नाही रस्ते कुठले रूट आहेत ते रस्त्यामध्ये काही पिंपरी चिंचवडच्या मालकीचे पुणे शहराच्या मालकीचे आणि पीडब्ल्यूडीच्या मालकीचे आणि पीएमआरडीच्या चार जणांचा संबंध आहे येतो तर त्या चौघांनी कुठली कुठली जबाबदारी पार पाडायची आहे अशा दर पंधरा दिवसाला ह्याच्याबद्दल एकत्र बसलं जाणार दर पंधरा दिवसाला हे अधिकारी लोक बसतील आणि पुढच्या पंधरा दिवसात पुन्हा ते बसतील त्यावेळेस मी त्याच्यामध्ये असेल म्हणजे मी महिन्याला मिटिंग घेईन आणि राज्य सरकारच्याकडनं जे काही मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक होऊन त्याला मी पण हजर होतो तिथं जी चर्चा झाली तिथं सरकारकडनं आम्हा लोकांच्याकडनं सगळी मदत होईल अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली स्पोर्ट्स विभागाचे पण सगळे अधिकारी होते ते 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 जे जे विभाग त्या रूट कुठले आहेत त्याची पण त्यांनी आधीच पाहणी केलेली होती आणि त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आपण देश पातळीवर म्हणजे ही जगापर्यंत पोचावी ह्याच्यातनं आपलं इथलं टुरिझम पण वाढावं म्हणजे पर्यटन वाढावं हा आपल्याला त्याच्या पाठिंबाचा दृष्टिकोन आहे आणि एक अलीकड तुम्हाला माहितीये की जगात सगळीकडेच हे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होतंय तर सायकलवर प्रवास करण्यांची संख्या वाढतीये वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली दुसरं तुम्हाला माहितीये गेल्या रविवारी मी अधिकाऱ्यांना घेऊन हिंजवडीला गेलेलो होतो तिथं काही स्पॉट आम्ही बघितले तुमच्यातले पण काही सहकारी मित्र त्याच्यामध्ये समावेश झालेले होते त्याच्याबद्दल आज आठवडा झाला तर काय काय झालं त्याच्याबद्दलची जबाबदारी आपण मसेंच्यावर टाकलेली होती आपण कलेक्टरवर टाकलेली होती आपण सीवर टाकलेली होती आपण डीवर टाकलेली होती कासारसाईवरून जो काही कॅनॉल निघतो त्या कॅनॉलवर रस्ता करायचा त्याची जलसंपदा विभागावर टाकलेली होती आणि पीएमसी पीसीएमसी कमिशनर तर त्याचा आम्ही आढावा घेतला त्याच्यात बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे त्याच्यात आपल्याला अनधिकृत बांधकामाच्या बद्दलचं पण जे काही अतिक्रमण काढायची ती पण काढायला सुरुवात झाली आपण ज्या स्पॉटवर सकाळी सहाला गेलो होतो तिथं ते रस्ता करायचा होता तो पण त्यांनी पूर्णपणे बुजवलेला आहे त्याच्यामुळं तिथल्या इंजवडीच्या बऱ्याच जणांनी मागच्यापेक्षा कुठेतरी आमचे प्रश्न सुटायला सुरुवात झालेली आहे एक आशावाद अशा पद्धतीनं त्यांनी सांगितला टंडन म्हणून एक जण आहे त्यांना तिथं सर्वे करायला सांगितलं वरच्या भागात पाऊस कुठं कुठं कसा येणा येतो आणि किती पाणी त्या ओढ्यात होतं कुठले ओढे अडवले गेलेले आहेत कुठे कुठले ओढे बुजवले गेलेले आहेत कुठल्या ओढ्यावर बिल्डिंग केलेली आहे त्याला सगळ्यांना स्टॉप वर्क केलेलं आहे आम्ही ते बिल्डिंग पण पाडणार आहे जिथं फारच मोठ्या बिल्डिंग असतील तिथं दुसरा काय पर्याय होऊ शकतो तो जलसंपदा विभागाला पण बघायला सांगितलाय ला आणि त्या टंडनला पण बघायला सांगितलेलं आहे दोघांचंही सर्वेक्षण व्यवस्थितपणे चाललेलं आहे ते, ते वरपासून पार आपल्या नदीपर्यंत ते ओढे जातील अशा प्रकारचं त्याची रुंदी किती आहे त्याची लांबी किती आहे सरकारी मालकीचे जागा किती आहे असं सगळं काढायला सांगितलंय त्याचं मात्र सर्वेक्षण चाललेलं आहे आणि हे जर आमचं वेळेमध्ये करण्याचा माझा प्रयत्न आहे माझ्या सहकारी अधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे पण ते जर झालं तर मधी जे काही हाहाकार माजला होता पाऊस पडल्यामुळं आणि हे सगळे ओढे बुजवल्यामुळे छोटे, -छोटे तिथं जागा ठेवल्यामुळं ते बऱ्यापैकी हिंजवडीचा प्रश्न निकाली निघेल बरेच रस्त्यांचे प्रश्न आम्ही घेतलेले ते पण सोडवायला सांगितलेले त्याची पण प्लॅन एस्टिमेटची कामं सुरू झालेली आहे काही पैसे एमआरडीसी देते काही पैसे पीएमआरडीए खर्च करत आहे आणि जिथं कशातच खर्च करता येणार नाही तिथं डीपीसी किंवा पीडब्ल्यूडी अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये करायचं ठरवलेलं आता उदाहरण तुम्हाला सांगायचं सा म्हटलं तर इथं बघा पुणे मेट्रो थ्री लाईन स्थानिक क्रमांक चार रस्ता मोकळा करणं ह्याच्यात काय झालं काय नाही अशा प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातले नैसर्गिक रुंदी रुंदीकरण प्रवाह खुला करणं त्याच्याबद्दलची काय कारवाई झाली काही काही ठिकाणी तुम्हाला माहिती ओढ्यातच भाजी मंडई करायचं चाललेलं होतं तर मान देवी मंदिराजवळील भाजी मंडईचं काय नंतर काहीनी असं सुचवलं की दादा तिकडून थोडस आपण खिंडीत सारखा रस्ता केला तर लोकांना सोयीचोई तोही सर्वे करायला सांगितलेला आहे त्याचबरोबर लक्ष्मी चौक ते उड्डाण पूल तो तयार करायचा त्या सगळ्या गोष्टी चर्चा अतिशय व्यवस्थितपणे झाली रस्ते विकसित करणं घोटावडे मान हिंजवडी मारुंजी कासारसाई रस्ता तो नंतर पाषाण सुसपिरंगूट रस्ता नंतर माळुंगे नांदे मुलखेड घोटावडे रस्ता नंतर पद्मभूषण चौक मान चांदे फाटा विकसित करणे आणि तुमचा सुविधा भूखंड म्हणजे आता आम्ही काही बाबतीमध्ये तिथल्या ग्रामपंचायतींनी चुका केल्या त्या दुरुस्त करत असताना त्यांना पण काही जागा देण्याची गरज आहे उदाहरणार्थ भाजी मंडई करता किंवा आणखीन काही इतर ज्या गावच्या सार्वजनिक जा करता जागा लागतात त्याच्यामध्ये एम्युनिटी स्पेस ह्याची मागणी त्यांनी केलेली आहे पीएमआरडीला सांगितलेलं तुमच्या ज्या काही आरक्षण आहेत त्याच्यातल्या त्या जागा त्यांना सुचवा या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आजच्या बैठकीमध्ये झाल्या आणि इतर पण काही आढावे आम्हाला घ्यायचे होते काही अधिकारात बाळाशी बोलायचे होते काही गोष्टी त्यांना सांगायच्या होत्या मला पण काही चर्चा करायची होती अशा प्रकारची चर्चा आमची जिल्ह्यातले धोकादायक पुलाच्या संदर्भात जिल्ह्यातल्या पुलाच्या संदर्भात देखील आपण जिल्हाधिकाऱ्यांची कमिटी केलेली होती पण झालं काय परवाच्या अधिवेशनामध्ये काही लोकप्रतिनिधींनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर पीडब्ल्यूडी खात्याचे मिनिस्टर या नात्याने शिवेंद्रराजे भोसलेंनी तिथं असं सांगितलं की मी सचिवाच्या अध्यक्षतेखाली कमिटी करतो आणि काही लो, लोकांची नावं त्यांनी अधिकाऱ्यांची जाहीर केलेली आता ज्यावेळेस तिथली ती कमिटी आली त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांची कमिटीला थोडंसं त्याच्यापेक्षा वरच्या कमिटीचं महत्व जास्त निर्माण झालेला आहे त्याची आम्ही चर्चा केली जिल्हाधिकाऱ्यांनी जो काही अभ्यास केला आतापर्यंत चौकशीच्या निमित्तानं ती सगळी माहिती ते सचिव महोदयांना देतील आणि मग सचिव महोदय त्याबद्दलचा निर्णय घेतील पण आपण मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये असणारे ज्यांची वापर करण्याची क्षमता संपलेली आहे स्ट्रक्चरल ऑडिट करून तेव्हा लोकांच्या करता योग्य राहिलेले आहेत धोकादायक झालेले अशा प्रकारचे ब्रिज पाडायला मी आज त्यांना सांगितलेलं आहे काही ठिकाणी थोडेसे दुरुस्ती केली काही म्हणजे त्यांनीच सुचवलेले आपल्या स्ट्रक्चर ऑडिटरनी तर ते लोकांच्या वाहतुकीच्या वर्धळिकाच्याकरता कर जाण्याकरता व्यवस्थित होऊ शकतात तर तिथं मी म्हणलं प्रीमियटीपी तुम्हाला त्याचा निधी देतो अशाही प्रकारच्या सूचना सांगितलेल्या आहेत केलेले आहेत आणि तशा पद्धतीनं ते काम करतात गोंडाकडून फोडण्यात आलेलं आहे स्प्रे मारला आहे त्याला कोंबिंग ऑपरेशन दरम्यान पोलीस पकडायला गेले आणि जेव्हा त्याला पोलीस स्टेशनमध्ये आणलं तेव्हा त्यांनी पोलीस स्टेशनच्या काचा फोडल्या त्याच्यामध्ये माग्याशी ती चर्चा झाली कायद्याचा धाक तुम्ही म्हणू शकता तो तुमचा अधिकार आहे कायद्याचा धाक राहिला नाही असं आपण म्हणू शकता पण सीपीनी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलंय असा कुठलाही तुम्हालाही माहिती कधी कधी पोलिसांच्यावर सामान्य नागरिक हात उघारण्याचा प्रयत्न करतात किंवा काही वेळेवाकडे प्रकार करण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस पोलीस पोलिसी हिसका दाखवतात याही बाबतीमध्ये आणखी काळजी घेऊन अशा प्रकारच्या गोष्टी घडणार नाही आणि ज्याला पकडून आणतील त्याला पहिल्यांदा आणल्या आणल्या त्याच्या जवळ असणाऱ्या सगळ्या गोष्टी त्या काढून घेतल्या जातील याबद्दलचं खबरदारी पुणे पो शहर पोलीस आयुक्त पण घेत आहेत त्यांनी कशा ते प्रकारच्या सूचना दिलेल्या पण सांगितलं सध्या पीसीएमसी कमिशनर त्यांच्या घरगुती कामाच्याकरता बहुतेक का, अमेरिका का कुठे गेलेले परंतु तिथं ज्यांच्याकडे चार्ज आहे त्यांना पण तशा सूचना दिल्यात आणि गिलला पण तशा प्रकारच्या सूचना दिल्यात कारण मी पत्रकार मित्रांनी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की अशी घटना घडल्यानंतर पोलीस सतर्क होतातच आणि आपल्या वर जबाबदारी असणाऱ्या ठिकाणी अशा प्रकारची गोष्ट घडू नये म्हणून ते काळजी घेतात आणि त्यांना काळजी घेण्याच्या सूचना आझाद मैदान पोलिससाठी मैदानी रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जी विचित घातली खाली सर्व त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्याच पक्षाचा असं वाटतंय तुम्हाला आमदारांवरती का तुम। म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का कंट्रोल राहिला नाही का कारण सगळ्यात झालंय रोहित पवारांची आमदारांवर ज्या पद्धतीने वागायला पाहिजे ती जबाबदारी विसरलेत का मी त्याच्याशी बोलून विचारतो की तू काही विसरला का आणि तो विचारला असेल अरे बाबा मला मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही मी खोटं नाही सांगत परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची आमच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची ती झाल्यावर मी रातोरात तिथनं निघालो आणि डायरेक्ट मी बारामतीला गेलो काल मी दिवसभर बारामतीला होतो आजची ही मीटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं त्याच्यावर मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरतली आणि चार वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे ते मला तो गुन्हा दाखल झालेला म्हणजे मी अक्षरशः पहाटे चारला ला उठून पाचला कामाला कामाव लागल त्याच्यावर मी काही टीव्ही बघितलेलं नाही पण तुम्ही सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहित धरून त्याबद्दलची माहिती घेतो पण सगळ्यांनीच आम्ही कुणी लोकप्रतिनिधी असला तो सत्ताधारी पक्षाचा असू किंवा विरोधी पक्षाचा असू बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले जी घटना दिलेली आहे जे कायदे केलेले त्याचा जरी कोणी पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल पंचवीस सव्वीस तीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून मी नेहमीच लोकांना सांगत असतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा शिकवण हे आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे ती नुसती ऐकायची नाही तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते, ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामानं भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे धन्यवाद आपल्या परिसरातील बातम्या आमच्या पर्यंत पोहचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के न्यूज च्या ईमेल आयडी वर देखील संपर्क करता येईल